35 वर्षाची समृद्ध खाद्यपरंपरा असणाऱ्या खुशबू ढाब्याच्या दुसऱ्या शाखेलाही कराडकर खवय्यांचा उदंड प्रतिसाद मिळेल, पालकमंत्री शंभूराज देसाई यांचे प्रतिपादन. खुशबू ढाब्याच्या दुसऱ्या शाखेचे दिमाखदार उद्घाटन. गेली 35 वर्ष यशस्वी खाद्यसंस्कृती जपणाऱ्या कराडच्या मोरे बंधूंच्या प्रसिद्ध खुशबू ढाब्याच्या दुसऱ्या शाखेचे नुकतेच दिमाखदार उद्घाटन झाले. पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्यासह विविध मान्यवर व सिने कलाकारांची यावेळी उपस्थिती होती. खुशबू ढाब्याचे सर्वेसर्वा मोरे बंधूंच्या वतीने उपस्थित मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. ज्याप्रमाणे हॉटेल खुशबू ढाब्याच्या पहिल्या शाखेने ग्राहकांची मने जिंकून नावलौकिक मिळवला आहे, तसाच नावलौकिक दुसरी शाखाही मिळवेल, असे प्रतिपादन पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी केले. यावेळी खाद्यसंस्कृती जपणाऱ्या खुशबू ढाब्याला कराड शहर व परिसरातील मान्यवरांनी व कलाकारांनी शुभेच्छा दिल्या. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.